नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खास महिलांसाठी असणाऱ्या आपल्या प्रतूज लाईफ अँड लिव्हिंग या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला दररोज मिळतील नवनवीन फॅशन ट्रेंड्स, नवनवीन ब्युटी टिप्स आणि खास महिलांसाठी प्रेरणादायक माहिती. तर फ्रेंड्स, आजचा आपला विषय आहे function wear special one gram gold mangalsutra designs. सध्या जे काही वन ग्राम गोल्डचे मंगळसूत्र डिझाईन्स खूप trending आहेत, त्यावर आपला आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे विषय खास कामाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, लग्नकार्य, साखरपुडा, कुठलीही नेमिंग सेरेमनी किंवा कुठलाही पारंपरिक समारंभ असो, एक परफेक्ट मंगळसूत्र तुमच्या पूर्ण लुकला परिपूर्णता आणि क्लासिक टच देतं. मंगळसूत्र हा केवळ दागिना नसून एक संस्कार, एक नातं, एक ओळख आणि म्हणूनच तो निवडताना आपण स्टाईल आणि सिम्प्लिसिटी यांचा समतोल राखला जावा असं पाहतो. पण हल्लीच्या घडामोडीच्या काळात मोठं आणि जड मंगळसूत्र प्रत्येक फंक्शनसाठी घालणं आता शक्यच नाही आहे. म्हणूनच महिलांना हवं असतं एक हलकं, स्टायलिश पण फंक्शनल ऑप्शन. आणि त्याचसाठी आज आपण बघणार आहोत वन ग्राम गोल्डमधील काही हटके आणि नाजूक फंक्शन वेअर मंगळसूत्र डिझाईन्स. चला तर मग व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. याची माहिती मी तुम्हाला सांगते. या डिझाईन्समध्ये नेमकं काय खास असतं हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे डिझाईन्स वजनाला हलकेच असतात, म्हणजेच मस्त कम्फर्टेबल असतात, डिझाईन्सला ट्रेंडी असतात. त्यामुळे कुठल्याही वेशभूषेसोबत, अगदी कुठल्याही तुमच्या पेहरावावर ते मॅच होतात. त्याचबरोबर याचे जे पेंडंट्स असतात त्यामध्ये खूप व्हरायटी मिळते. कुंदन, मोती, स्टोन, डबल लेअर पेंडंट्स असं खूप काहीही. रोज गोल्ड किंवा येलो गोल्ड फिनिशिंगही यामध्ये तुम्हाला मिळते. त्यामुळे तुम्हाला असे मंगळसूत्र निवडण्यासाठी खूप सारे ऑप्शन्स तिथे अवेलेबल असतात. आणि अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही कुठल्याही पार्टीला, कुठल्याही समारंभात घालू शकता आणि हे तुम्हाला खूप उठून दिसतात, खूप स्टायलिश असा लुक देतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही साडी नेसत असाल तर तुम्ही कुंदन स्टोन असलेलं मंगळसूत्र ट्राय करू शकता. जर तुमचा आउटफिट वेस्टर्न टच असलेला असेल तर सिम्पल सिंगल चेनसोबत मिनिमलिस्ट गोल्ड पेंडंट खूप छान दिसतो.
जर तुम्ही लेहंगा किंवा गाऊन घालत असाल तर हलकं मंगळसूत्र घालायचं असेल तर डबल चेन डिझाईन हे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. अशा पद्धतीचे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण मलाही समजेल माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर अशा मंगळसूत्रांच्या ज्या किमती असतात याही खिशाला परवडणाऱ्या असतात, कारण त्या फक्त वन ग्राम गोल्डमध्येच आपल्याला मिळतात, पण दिसायला ते अगदी रिअल गोल्डसारखेच झगमगत असतात. ह्या डिझाईन्सचं सौंदर्य हे त्याच्या सोपेपणात आणि स्टाईलमध्ये असतं. तुमचं सौंदर्य अधिक खुलवण्यासाठी एक छोटं मंगळसूत्रसुद्धा खूप मोठा फरक, खूप मोठी चमक आणू शकतं. तर मंडळी, तुम्हाला यातील कोणती डिझाईन सर्वात जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Pratu's life and living या चॅनलवर तुम्हाला मिळेल दर्जेदार आणि ट्रेंडी लुक्सचे अफोर्डेबल ऑप्शन्स. बघत राहा, शेअर करत राहा आणि फॅशनमध्ये अपडेटेड राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.